रावेर तालुक्यातील शिंगाडी गावातील ग्रामस्थ पुनर्वसनाची मागणी पूर्ण व्हावी या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाचं उंबरठं झिजवीत आहेत. मात्र तरीही अद्यापपर्यंत ग्रामस्थांना न्याय मिळालेला नाही. त्यामुळे न्याय मिळावा यासाठी शिंगाडी ग्रामस्थांनी दिनांक पाच मे पासून उपविभागीय दंडाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषण उपसलं आहे. अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी देखील ग्रामस्थांनी संबंधित प्रशासनाकडे या संदर्भाचं निवेदन सादर केलं होतं. निवेदनात तीस एप्रिलपर्यंत पुनर्वसन प्रक्रिया पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. मात्र प्रशासनाकडून अद्यापपर्यंत कुठलीही दखल घेतली गेली नसल्यामुळे ग्रामस्थांनी उपविभागीय दंडाधिकारी यांच्या कार्यालयासमोर अमरण उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. या आंदोलनात सुमारे पन्नास ते साठ ग्रामस्थांनी सहभाग नोंदविला आहे. प्रशासनाने या गंभीर परिस्थितीची तात्काळ दखल घेऊन ग्रामस्थांना न्याय द्यावा व या संदर्भात तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामस्थांतर्फे केली जात आहे. प्रतिनिधी राहुल सुरवाडे.
नमस्कार, मी दीपक धर्मराज सोनवणे, शिंगाडी या गावचा सरपंच. आमच्या गावामध्ये काही वर्षापासून पुनर्वसनचा जो प्रश्न आहे तो अजूनही मिटलेला नाही. कमीत कमी त्या वर्षाला पंचवीस वर्ष होऊन देखील त्या प्रकरणाकडे कोणी पाठ सरकारने पाठ फिरवलेली दिसते आणि आम्हाला फक्त कैरीचं टोपलं देण्यात आलेलं आहे. एवढंच नव्हे तर आम्ही त्यांना कागदपत्र देऊनसुद्धा आणि सगळं पाठपुरावा करूनसुद्धा त्यांनी आमच्या या गांभीर्यतेकडे लक्षच दिलेलं नाही आहे. आज रोजी जर का बघितलं आमच्या गावामध्ये तर घरं अक्षरशः प पडकी झालेली आहेत, पण तरी त्यांच्याकडे म्हणजे त्यांना थोडासाही घाम फुटत नाही. आम्ही आंदोलनं केली, एवढंच नव्हे तर आमच्या आजोबा आजी यांच्यापासून सगळ्यांनी पाठपुरावा केलेला आहे, पण तरी त्यांचं काही म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्ये गेले फक्त त्यांचं फक्त एकच उत्तर असते, करू बारे करू, पुढच्या महिन्यात, महिना तो वर्षामध्ये बदलतो, वर्ष दहा वर्षामध्ये जातात तरी त्यांचा काहीही उपयोग होत नाही. असं करत करत पंचवीस ते तीस वर्ष निघून गेलेले आहेत. तर यासाठी माझी एक विनंती आहे सरकारला की लवकरात लवकर आमचा निर्णय लावावा, हीच आमची विनंती आहे.